महाराष्ट्रात अन्यायग्रस्त वकील व्यवसायातील लोकांना आजही योग्य ते संरक्षण नाही. यामुळे वकिली व्यवसाय करणाऱ्यावर ठिकठिकाणी हल्ले व अत्याचार होतात. भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी प्रभावी कायदा अंमलबजावणी करणे गरजेचे असल्याचे निवेदनात म्हटलेले आहे. यावेळी तालुका वकील संघाचे advocate Dharmendra Athawale, advocate Santosh Kolhe, advocate Prashant Ganarkor, advocate NG Thardak, advocate Ajinkya Dharmadhikari, advocate Riyaz Ghaniwale, advocate Nilkanth Joshi, advocate Pradeep Shedke, advocate Bhushan Khandare, advocate Vijay Kolhe, advocate Nishikant Pakhare, advocate Narendra Pawar, advocate Jitendra Nadkande, advocate Jagdish Villekar यांसह दर्यापुरातील वकिली व्यवसाय करणारे सर्व उपस्थित होते.
आमची वकील संघाची एकच मागणी आहे की गेल्या अनेक वर्षापासून जी मागणी आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्यात यावा, ही आमची महत्त्वाची मागणी आहे. काल परवा राहुरी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी मनीषा आढाव यांची तेथील गुंडाने खंडणीसाठी हत्या केली. ज्या न्यायपालिकेचा मुख्य घटक अधिवक्ता असतो, वकील असतात, लोकशाहीत न्यायालयाला अतिमहत्त्व आहे. न्यायालय निरंकुश भारतीय घटनेने केलेले आहेत, त्यातला अतिमहत्त्वाचा घटक, न्यायपालिकेचा महत्त्वाचा घटक म्हणजे वकील. आणि वकिलांना न्याय मिळवण्यासाठी जी धडपड करावी लागते, त्या वकिलांना अन्यायाला सामोरं जावं लागतं, त्यावर अन्याय होतात. परंतु अद्यापही शासनानं हे जे बिल आहे आमच्या प्रोटेक्शनचं ते अजून पास केलेलं नाही. म्हणून या राहुरी हत्याकांडात ज्या आढाव कुटुंबाचं खून झाला त्यांचा निषेध व्यक्त करून संपूर्ण महाराष्ट्रभर protection act, advocate protection act लागू करावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आता आम्ही आंदोलन छेडणार आहोत. त्या पद्धतीचं दर्यापूर वकील संघानं मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी दर्यापूर यांच्यामार्फत निवेदन पाठवलेलं आहे व पुढील आंदोलनाला आजपासून खरी सुरुवात आम्ही करणार आहोत.